ही महाराष्ट्री ही जी प्राकृत भाषा ही अत्यंत प्रगत अशी भाषा आहे. या भाषेचा तुम्ही हिंदीमध्ये रूपा, हिंदी ही अभिजात भाषा नाही, असू शकत नाही, हिंदुस्थानी पण नाही.
मग ती राष्ट्रीय राष्ट्रीय भाषा कशी म्हणतात?
नाहीच आहे, राष्ट्रीय नाही आहे.
राष्ट्रीय राष्ट्रभाषा म्हणतात ना?
काय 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 म्हणा नाही, ही राष्ट्रीय भाषा नाही आहे, ही राष्ट्रभाषा नाही आहे, is a language of communication.
राष्ट्रीय भाषा.
म्हणजे इंग्रजी ही भाषा तुम्ही म्हणाल का अभिजात भाषा आहे? नाही म्हणता येणार. अभिजात भाषा म्हणजे जी किमान दीड ते दोन हजार वर्ष अस्तित्वामध्ये आहे, जिच्यापासून इतर भाषा निर्माण होतात, जी कोणापासून निर्माण झालेली नाही, जी मूळची भाषा आहे तिला अभिजात भाषा असं म्हणतात. मराठी अभिजात भाषा आहे म्हणजे तिला काहीतरी मोदींना वाटलं आणि मोदींनी उपकार केले की मोदींचं वगैरे काही कर्तृत्व नाहीये. आधी हा प्रश्न नव्हता, आधी का नाही दिलं? आता सगळं काय या देशामध्ये नेहरूंच्या काळात काय झालं इथपासनं म्हणजे हा प्रश्न बरोबर आहे, म्हणजे दुसरं काही येत नसल्यामुळे हेच बोलता येतं. परंतु मोदी नेहरूंच्या काळामध्ये अभिजात भाषा देण्याचा प्रकार आणि पद्धती आणि प्रघातच नव्हता. तो ती असं कोणाला दिलेलं नव्हतं. ते पहिल्यांदा तामिळला दिलं, वर्ष मला आठवत नाही, आणि बरोबर आहे, तामिळ अभिजात भाषा आहे, संस्कृती अभिजात भाषा आहे. तशीच महाराष्ट्री आणि महाराष्ट्रीपासून निर्माण झालेली म्हणून मराठी ही अभिजात भाषा आहे. काय इथं महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्यापासून सगळ्यांना उत्तरेचं त्यांचं सोर्सिंग करायचं, हा म्हणजे रामदास हे शिवाजीचे गुरु होते इथपासून हे सगळे चालू जे प्रकार आहेत हे राजवाडे आणि या मंडळींनी, म्हणजे विका राजवाडे जुने इतिहासकार, तेव्हापासून हा वाद सुरू आहे. हा चुकीचा आहे. ही मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे आणि महाराष्ट्री ही त्याची मूळ भाषा आहे आणि ही या भाषेच्या लोकांनी देशावरती अटकेपार झेंडे लावलेले आहेत. हे या भाषेचा प्रभाव इतर भाषांवरती आहे. हे एक हा मुद्दा अभिमानाचा केवळ दुसऱ्यांवरती मोठेपणा गाजवण्याचा प्रश्न नाही. तुम्ही इतिहास उलटा करताय, हा मुख्य मुद्दा हा आहे.
आपल्याकडे कंपल्शन म्हणजे आपण कोणाला फोर्स करायची गरजच नाही पडली जायची की कंपल्शन करा मराठीचं किंवा वापरा, हे सांगायची गरज नाही पडली पाहिजे, स्वतःहून सुचल्या पाहिजे.
खरी खरी गोष्ट हे हे अगदी बरोबर आहे.
हे दुर्दैव आपलं आहे की आपल्याला मराठी बोला किंवा हे सांगावं लागतं.
हे अगदी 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 योग्य मुद्दा आहे.
सर, मगाशी तुम्ही उल् उल्लेख पण केला की ही तात्पुरती नियोजन आहे, पण हिंदी भाषा ही लादणारच असं तुम्ही मगाशी.
हो, नक्की. याचं याचं कारण असं की देशामध्ये लक्षात घ्या, तुम्ही भाषिक संस्कृती, थोडा व्यापक विषय सांगतो, ज्या ठिकाणी प्रादेशिक भाषिक संस्कृती ही प्रबळ आहे ती प्रांत देशात प्रगत आहेत.
ज्यांना स्वतःची प्रादेशिक भाषा आणि संस्कृती ही प्रबळ आणि त्याचा एक अभिमान, अभिमान म्हणजे चांगल्या अर्थाने सांगतो, अस्मिता म्हणजे हे खळखट्याकवाला अभिमान नाही, त्याला मी अभिमान म्हणत नाही, चांगल्या अर्थाने सकारात्मक अर्थाने अभिमान, अमरशेख अण्णाभाऊ साठे या परंपरेतला अभिमान ज्यांना आहे, ती ती राज्य प्रगत आहेत. सगळे सोशल इंडिकेटर्स काढून बघा, तामिळनाडू आणि केरळचे आणि आंध्र प्रदेश तेलंगणाचे सामाजिक निर्देशांक हे देशात सर्वोत्तम असतात, अपवाद फक्त गोव्याचा. गोव्याला सुद्धा ती प्रादेशिक भाषा संस्कृती आहे कसंही म्हणलं गेलं, इव्हन त्याही अर्थाने म्हणलं तरी त्यांना कोकणी, तुम्ही जर मराठी म्हणले तर त्यांना आवडत नाही, ते म्हणतात आपली कोकणी भाषा आहे थोड्याफार प्रमाणात. म्हणजे हे कशामुळे आहे तर प्रादेशिक भाषिक संस्कृतीमुळे तिथे जे राजकीय नेतृत्व तयार होतं, तिथे जे सामाजिक नेतृत्व तयार होतं, ते जास्त स्थानिक समाजाला जाबदारी असतं. तिथं स्त्रियांचे अधिकार हे जास्त प्रबळ असतात. तुम्हाला सगळीकडे दिसतं. सगळ्यात वाईट परिस्थिती कुठे आहे? उत्तरेला भाषिक संस्कृतीच नाही, कारण जी होती ती त्यांनी करायची चिरडली. नंतर भोजपुरी, बुंदेलखंडी या ज्या सगळ्या भाषा आहेत, या भाषा या मूळच्या या हिंदी याच्यातनं वळवली गेली ती ही भाषा आहे.